सांगलीत तलवारीचा साठा पकडला, एकाला अटक, पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलिसांची कारवाई. सांगली शहरात विक्रीसाठी आणलेल्या धारदार तलवारींचा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून तलवारी, दुचाकी असा पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती सांगली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. भगतसिंग विक्रमसिंग शीख, वय एकवीस, राहणार जुना कुपवाड रोड, नेहरू नगर, सांगली असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. विशाळगड येथील तणावाच्या पार्श्वभूमीवर सांगली शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अवैधपणे शस्त्रे बाळगणारे तसेच विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना सांगली पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी शहर पोलिसांना दिल्या आहेत. त्यानुसार निरीक्षक मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पथक अशा व्यक्तींचा शोध घेत होतं. त्यावेळी एक तरुण आष्टा रस्त्यावर कृष्णा नदीजवळ तलवार विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकातील संतोष गळवे यांना मिळाली. नंतर पथकानं सापळा रचून शीख याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडील दुचाकीला बांधलेल्या पोत्याची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये तलवारी सापडल्या. त्यानंतर त्याला अटक करून दुचाकी व तलवारी जप्त करण्यात आल्या. त्याच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सांगली शहरचे पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, वरिष्ठ निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक महादेव पोवार, संदीप पाटील, सचिन शिंदे, मच्छिंद्र बर्डे, संतोष गळवे, विनायक शिंदे, गौतम कांबळे, योगेश सटाले, संदीप कुंभार, गणेश कांबळे आदींच्या पथकानं ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.